नमस्कार, Nanded KP news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
सतरा तारखेला उद्या आंतरवालीत बैठक आहे. सगळ्या मराठा बांधवांनी उद्या सतरा तारखेला नऊ वाजता आंतरवाली सराटी इथं बैठकीला यायचंय, कारण पुढची आंदोलनाचे जे चोवीस डिसेंबरच्या नंतरचं आंदोलन आहे ते निर्णायक बैठक मराठा समाजाची आपण ठेवलेली आहे. आपण सगळ्यांनी सविस्तर चर्चा करून, सखोल चर्चा करून पुढच्या आंदोलनाचं नियोजन करण्यासाठी आपण सतरा तारखेला म्हणजे उद्या रविवारी सकाळी नऊ वाजता आंतरवाली सराटी इथं आपली विराट सभा झाली होती, त्याच ठिकाणी बैठक ठेवली. सगळ्या बांधवांना तिथं यायचंय. स्वयंसेवकांपासून साखळी उपोषण करते, आमरण उपोषण करते, या सर्व बांधवांनी, डॉक्टर, वकील, शिक्षक, अभ्यासक, तज्ज्ञ, सगळ्या बांधवांनी आणि कार्यक्रमाचे आयोजक आणि मराठा समाजाने सर्वांनी यावं.
पाटील काल फडणवीस असं म्हणाले की सरसकट गुन्हे मागे घेणं शक्य नाही. त्यांनी अॅट्रॉसिटीज केल्या, म्हणजे ज्यांनी जे काही प्रकार केले आहे जाळपोळीचे, मारहाणीचे, या सगळ्यांवर गुन्हे दाखल होतीलच, कारवाई होईल, सरसकट गुन्हे मागे घेण्याचा प्रश्नच येत नाही.
सरसकट गुन्हे वापस घ्यायचे त्यांनाच सांगितलेले, त्यांना सरसकट घ्यावेच लागणार आहे. कुठं काय कोणीकडून कोणाकडून काय प्रकार घडलाय त्याबद्दल आम्ही त्यांचं समर्थन कधी केलेलं नाही, करणार पण नाही, केलेलं पण नाही. आमचं म्हणणं आहे तुम्ही निष्पाप लोकांना जे त्याच्यामध्ये नाहीच आहेत अशा लोकांना सुद्धा मध्ये टाकलंय. तसं की आमदारानं त्यांना त्यांच्या भाषणादरम्यान सांगितलंय सुद्धा की निष्पाप लोकांनी हे मध्ये टाकले, मराठ्यांचे आंदोलक नाही आहेत, मराठ्यांचे आंदोलन बदनाम करण्यासाठी ही हा प्रकार घडलेला आहे. परंतु आता सरकारला जर जाणून बुजून मराठ्यांचे पोरं गुंतवायचेच असतील तर त्यांचा प्रश्न आहे, पुढं आमचाही प्रश्न आहे. पुढं आमच्या लक्षात हे राहणार आहे की तुम्ही किती जाणून बुजून आमच्यावर अन्याय केलाय. आज तुम्ही अन्याय कराल करा, आमच्या लक्षात राहत आहे की तुम्ही आमच्यावर कसा अन्याय करायला लागला, पुढं आम्ही ते लक्षात ठेवणार आहे. परंतु ह्या बोलल्याप्रमाणे सगळ्या केसेस आपण मागे घेतल्या पाहिजेत, हे आम्ही आशा आहे आम्हाला तुम्ही घेताल म्हणून. नाही घेतल्या तर पुढे आमच्या लक्षात आहेच, आज तुमच्या हातात आहे, तुम्ही नाही घेणार, उद्या आमच्या सुद्धा हातात काही गोष्टी आहेत, त्यावेळेस बघू.
जयंत पाटील काल म्हणाले की ज्यावेळेस जाळपोळ सुरू होती हे.